स्वाभिमानी जनता ही भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. राहणार का नाही राहणार? काय करणार? नक्की का? संजोग भाऊला काय करायचं आपल्याला? अहो, आम्ही ज्या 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 ठिकाणी जातो तिथं आमचं ठरलंय कमीत कमी 2 ते 2.5 लाख. इथल्या लोकांचं काय ठरलंय? किती? अरे काय, विदर्भात गेलो, मराठवाड्यात गेलो, पश्चिम महाराष्ट्रात गेलो, 18-20 सभा घेतल्या, तिथला काय आवाज आणि काय वातावरण. इथं वातावरण लय भारी पण आवाज लय कमी. काय ठरलंय आपलं? किती लीडले? कमीत कमी 3 लाखाले आपल्या उमेदवाराला इथं निवडून द्यायचंय. आणि जाता जाता फक्त मी एवढंच सांगतो, इथं ही सभा होते, आपण आपल्या उमेदवाराबद्दल सांगू शकतो, सामान्य कुटुंबातला आहे, कोणाचं वाईट त्या कार्यकर्त्याने तिथं केलेलं नाही आणि या कार्यकर्त्याला आपल्या सर्वांचा आवाज म्हणून आपल्या दिल्लीला पाठवायचंय. पण काल मला असं कळतं इथं खूप मोठी सभा झाली, स्टेजवर जेवढे लोक आहेत त्या सभेसाठी उपस्थित होते आणि त्या सभेमध्ये काय झालं? कुणी बोललं का? सीएम साहेब बोलले का? अजितदादा बोलले का? कुणीतरी बोललं का? अहो, जर पलीकडचे जे उमेदवार आहेत त्यांच्या नेत्याला जर त्या उमेदवाराबद्दल बोलण्यासाठी काहीच नसेल तर ते कसे बोलणार भाषणामध्ये? इथं वेळेची मर्यादा आहे, बोललं तर खूप काय बोलू शकतो, पण बोलायचं झालं तर खूप काय बोलण्यासारखं सुद्धा आहे, पण अनेक नेते इथं बोलणार आहेत. त्यामुळे संजोग भाऊ वाघेरेंना आपल्याला कमीत कमी लीडली तिथं 3 लाखाली तिथं निवडून आणायची ही जबाबदारी तुमच्या सगळ्यांची आहे आणि ती जबाबदारी तुम्ही सर्वजण पार कराल असा विश्वास आहे. पण याच्यामध्ये एक काही नेते येतील, तुम्हाला दबाव तंत्र करण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला धमकी देतील, मग तुम्ही काय करणार? काय काय करणार? मागचे लोक काय करणार? अरे फक्त पिंपरी चिंचवड बद्दल बोलतोय का मावळ बद्दल सुद्धा बोलतोय? मावळ बद्दल बोलतोय का नाही? मग मावळच्या खालचा भाग जो आपला उरण आणि तो सगळा भाग, तिथले कार्यकर्ते आलेत का? ठरलं का आपलं? त्यामुळे अशाच पद्धतीने या वातावरणामध्ये आपल्याला लढायचंय, विचार जपायचे. जे लोक साहेबांचेच झाले नाहीत, ज्यांना सगळं दिलं, साहेबांना ज्यांनी सोडलं आणि फक्त का साम्राज्य तुम्हाला तिथे टिकवायचं होतं आणि तुम्हाला ईडी आणि ह्याच्यापासून पळायचं होतं. पण मी त्यांना सांगतो, इथली लोक स्वाभिमानी आहेत, इथले कार्यकर्ते गरीब असले तर ते निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि इथली इलेक्शन सर्व महाविकास आघाडीच्या सामान्य कार्यकर्त्यांनी हातात घेतली आणि ही इलेक्शन तुम्ही हातात घेतल्यामुळे आपले उमेदवार हे जास्तीत जास्त लीडली इथं निवडून येतील, एवढंच या ठिकाणी सांगतो.
कोणाबद्दल? कोणाबद्दल? टरबूज म्हणजे कोण? अहो 2014ला सत्तेत आल्यानंतर या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जर कुणी कमी केली असेल, खराब केली असेल, त्याला एकच माणूस जबाबदार आहे, देवेंद्र फडणवीस हे जबाबदार आहेत. त्यांना काय पडलं नाही, त्यांना काय पाहिजे? कुटुंब फोडायचे, पार्टी फोडायची, पण सत्तेत यायचंय. सत्तेत काय यायचंय? तर गुजरात त्यांना मोठं करायचंय. आणि हे जे गुजरातला तिथं लक्ष देऊन काम करणारे लोक आहेत, हे जे नेते आहेत, त्यांना खऱ्या अर्थाने धडा या काळामध्ये आपल्याला शिकवायचा आहे. त्यामुळे कितीही मोठा अहंकार त्यांच्याकडे असेल, कितीही परत येण्याची इच्छा त्यांना असेल, पण उत्तर आपल्याला द्यायचंय. आणि त्यांनी कितीही इच्छा परत यायची असेल तरी त्यांना घरी बसवायचंय. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी आमदार आदरणीय बाळाराम पाटील साहेब आपणास विनंती करतो, आपण सर्वांना संबोधित करायचं आहे.
माननीय संजोगजी वाघिरे यांना दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय माणिकरावजी, माननीय आदित्य ठाकरे साहेब, माननीय रोहितदादा, माननीय अमोलजी आणि सन्माननीय व्यासपीठ, या ठिकाणी मावळ मतदारसंघाचा विचार आपण केला तर घाटमाथा आणि घाटाखालचा भाग असे दोन तुकडे या मतदारसंघाचे उभे आहेत. आपल्या समोर महाराष्ट्राचं उद्याचं नेतृत्व या व्यासपीठावर उपस्थित आहेत. मी आपला फार वेळ घेणार नाही. मी सन्माननीय व्यासपीठाला आणि संजोग भाऊंना या ठिकाणी आश्वस्त करण्यासाठी आलेलो आहे. वरचे तीन मतदारसंघ तुम्ही सांभाळा. पनवेल, उरण आणि कर्जत, खालापूर या तीन विधानसभा मतदारसंघातून आपल्याला रिकाम्या हातानं पाठवणार नाही एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे. आपण ज्या वेळेस दिल्लीची वाटचाल कराल त्याच्यामध्ये कोकणातल्या या तीनही विधानसभा मतदारसंघाचा भरीव वाटा राहील एवढंच आपल्याला आश्वस्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर माजी मंत्री महोदय आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेबांना विनंती करतो, आपण सर्वांना संबोधित करायचं आहे. यानंतर आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब त्यांचंही जोरदार टाळ्या वाजवून आपण पिंपरी चिंचवड नगरीमध्ये स्वागत करूयात. तेलंगणामध्ये ज्यांनी करिश्मा दाखवला आणि काँग्रेस सरकार तिथे आले, एकदा जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. पुन्हा एकदा आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब. यानंतर साहेबांना विनंती करतो, आपण सर्वांना संबोधित करायचंय. माणिकरावजी ठाकरे साहेब.
महाविकास आघाडी इंडिया फ्रंटचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय उमेदवार संजोग भाऊ वाघेरेजी, मंचकावरील शिवसेनेचे नेते आदित्यजी ठाकरे साहेब, सन्माननीय आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब, माझे मित्र सचिन भाऊ आहेर, बाळारामजी पाटील, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष कैलासजी कदम, मी सर्वांची नावं घेणार नाहीत, परंतु शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सर्व मंचकावरील नेते मोठ्या संख्येनं संजोग भाऊ वाघेरे यांचा फॉर्म भरण्याकरता उपस्थित झालेले सर्व तिन्ही पक्षाचे आघाडीचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते आणि उपस्थित माझ्या सर्व तरुण मित्रांनो, आदित्यजी, मी या ठिकाणी आज पिंपरी चिंचवडच्या मावळच्या लोकसभेच्या उमेदवाराचा फॉर्म भरण्याकरता या ठिकाणी आलो आणि हेही सांगण्यात आलो की मी विदर्भामधून या ठिकाणी आलो आणि पहिल्या फेरीमध्ये विदर्भाच्या 5 जागेच्या निवडणुका त्या ठिकाणी मतदान झालं आणि विदर्भाची स्थिती काय आहे ते आपल्या सर्वांना सांगावं, जी हवा कशी वाहायला लागलेली आहे ते आपल्या सर्वांना सांगावं. याकरता आज मंचावर मी आपल्याला सांगू इच्छितो, या ठिकाणी सन्माननीय कोल्हे साहेब उपस्थित आहेत, आदित्यजी ठाकरे साहेब उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगू इच्छितो की विदर्भामधल्या ज्या 5 जागा आघाडीच्या मतदान झालेल्या आहेत त्या 5ही जागा आपण जिंकल्याशिवाय राहणार नाहीत. हे चित्र विदर्भामधून निर्माण झाले. राज्यामधली काही वेगळी परिस्थिती नाही आहे. आज ज्या पद्धतीनं राजकारण बीजेपीने देशामध्ये सुरुवात केली, या देशामधल्या जाती धर्माच्या नावाने या देशाला तोडण्याचं काम ते करतायत आणि या देशामधल्या जनतेच्या हे लक्षात आलेलं आहे, हे धर्माच्या नावाने जातीच्या नावाने राजकारण करून आपल्याला सत्तेपर्यंत पोहोचायचं आहे, हाच एकमेव त्यांचा प्रोग्राम आहे, कार्यक्रम आहे. परंतु आज आपण पाहतोय की आज आघाडी त्या ठिकाणी स्थापन झालीत महाराष्ट्रामध्ये, इंडिया आघाडी म्हणून संपूर्ण देशामध्ये आपण पाहतोय, सगळ्या राज्यामध्ये जे आज जनता आहेत ती सर्व जनता आज इंडिया आघाडीच्या सोबत असल्याचं चित्र जागोजागी आपल्या सर्वांना दिसून येते. जसं जसं निवडणुकीचं मतदान त्या ठिकाणी पार पडेल, पहिल्या दुसऱ्या 7 फेऱ्यांचं, त्यामुळे आपल्या सर्वांच्या समोर चित्र निर्माण होईल की इंडिया आघाडी देशामध्ये केंद्रामध्ये सत्तेमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. ते चित्र आज संपूर्ण देशामध्ये निर्माण झालेले. आपण आपली जबाबदारी आहे. आज विदर्भामधल्या पाचही जागा मी या ठिकाणी आदित्यला सांगू इच्छितो की आपल्या मराठवाड्यामधल्या जागा असेल, माझ्या ठिकाणी सुद्धा त्या ठिकाणी आमच्या शिवसेनेचे नेते संजय भाऊ देशमुख आहेत, हिंगोलीचे त्या ठिकाणी उमेदवार आमच्याच जिल्ह्यामध्ये आहेत आणि बाजूचे सुद्धा जे उमेदवार आहेत ते आपल्या शिवसेनेचे जरी असेल परंतु ते आजच जिंकलेली आहेत, हे या ठिकाणी मी आपल्याला खात्रीने सांगतो. आपल्या भागामध्ये पवार साहेब ज्यांच्या नेतृत्वामुळे संपूर्ण महाराष्ट्र आज विकासाच्या दृष्टीने पाऊल टाकलेलं आहे. सर्व ठिकाणी जे काही आज दिसत आहेत देशामध्ये सुद्धा.